आज मराठा आरक्षण आंदोलनाचा दुसरा दिवस. आज संघर्ष योद्धा जरांगे पाटील शिवनेरीवर नतमस्तक होऊन गरजवंत मराठ्यांसाठी गोळ्या घातल्या तरी मागे हटणार नाही असा ठाम निश्चय करत मुंबईला निघाले असून जरांगे पाटील आज उशिरापर्यंत मुंबईत पोहोचण्याची दाट शक्यता आहे. संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांचे जागोजागी उत्साहात जंगी स्वागत होत असून तेवढ्याच मोठ्या संख्येने मराठा बांधव या मोर्चात सहभागी होत असून हा मोर्चा जागतिक रेकॉर्ड ब्रेक होण्याची दाट शक्यता असून नव्वद किलोमीटर वाहनांच्या रांगाच्या रांगा लागल्याचे बोलले जात आहे. उद्या सकाळी जरांगे पाटील अकरा वाजण्याच्या सुमारास आंदोलनास बसणार असून सरकार व जरांगे पाटील दोघेही चर्चेसाठी तयार असून लाखोच्या संख्येने आरक्षणासाठी मुंबईत दाखल झालेल्या मराठा समाजाला फडणवीस सरकार काय निर्णय देईल याकडे मात्र अख्ख्या देशाचे लक्ष लागले आहे.